मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग सव्वीसावा.
आपल्यातील त्रिगुण मिळून आपला स्वभाव ठरतो. आपण परीक्षेत मार्क मिळवतो आणि मग शेकडेवारी काढून आपली गुणवत्ता ठरवली जाते. तसंच तिन्ही गुणांची बेरीज करून मिळालेली शेकडेवारी म्हणजे आपला स्वभाव. ह्यावरून आपण सगळे एक जरी असलो तरीही एकमेकांपासून भिन्न आहोत असं म्हणता येईल. एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही, तो त्याच्या स्वभावामुळे. पूर्वीच्या ऋषींनी वेदांमध्ये आपल्या स्वभावानुसार आणि कर्मानुसार वर्ण निर्माण केले. आपल्याला ते काम दिलं ज्यामध्ये आपल्याला रस आहे आणि ते आपल्याकडून सहज घडतं, कारण तो आपला स्वभाव आहे. आध्यात्मिक जीवनाचे गुण म्हणजे शांती, ज्ञानविज्ञानाचा सखोल अभ्यास, क्षमा, परमेश्वराविषयी श्रद्धा आणि पावित्र्य. हे गुण ज्यांच्यामध्ये असतील त्यांना ब्राह्मण हा वर्ण दिला गेला. देशातील जनतेच्या रक्षणासाठी शौर्य, नेतृत्वगुण, धैर्य, दातृत्व आणि सदैव दक्षतेचे गुण आवश्यक आहेत. ह्या गुणांनी युक्त माणसाला क्षत्रिय असं संबोधण्यात आलं. शेती, व्यापार, व्यवसाय करण्याचे गुण असणाऱ्या माणसाला वैश्य, तर ज्याच्याकडे समाजाची सेवा करणं हा गुण दिसून येतो त्याला शूद्र असं संबोधण्यात आलं. गीतेमध्ये असं सांगितलं आहे की प्रत्येकाने आपलं कर्म आपल्या गुणांनुसार करावं, म्हणजे ते सहज कर्म होईल. तसे हे वर्ण तयार झाले. स्वातंत्र्यानंतरच्या काळात त्याचा चुकीचा अर्थ लावला गेला आणि बरेच गैरसमज निर्माण झाले. त्यातून जातीभेद उत्पन्न झाले. आजही आपण यातून मुक्त झालेलो नाही आणि काही माणसं ह्याचा दुरुपयोग करून वेगळे गट निर्माण करतायत. स्वतःच्याच माणसांना मुख्य पदव्या दिल्या जात आहेत, त्यांच्यामध्ये ते गुण नसले तरीसुद्धा. मग त्यांच्याकडून हवं तसं कार्य घडत नाही आणि पर्यायाने समाजाचं नुकसान होतं. एकाच जातीच्या माणसांना महत्त्वाची कामं सोपवल्यामुळे बाकीच्या लोकांना त्यामध्ये शिरकाव मिळत नाही, म्हणून त्यातून काही जातींना सूट देण्यात आली, मेरिटमध्ये, फीमध्ये. मग ही सूट मिळवण्यासाठी वादावादी झाली आणि ती अजूनही चालूच आहे. ह्यामध्ये माणूस गुंतला आणि वर्णसंस्थेचा विसर पडला. नवीन पिढीला हे सगळं माहीत नसल्यामुळे त्यांना असं वाटतं की हे सर्व चुकीचं आहे. परदेशात जसं सर्वांना समान गणलं जातं तसं आपल्याकडे का नाही, असा प्रश्न त्यांना पडतो. अव्वल गुण असूनही चांगल्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश न मिळाल्यामुळे बरेच हुशार विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेतात आणि तिकडचेच होऊन बसतात. त्यांना आपल्या देशाची सेवा करायला मिळतच नाही.
हे सगळं बघितल्यावर स्वतःच्या देशाबद्दल, राज्याबद्दल मनात कटुता जन्म घेते. माझं माझ्या देशावर प्रेम आहे, पण समाजात मला क्षुद्र मानलं जातं, माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. मग मी हा धर्म, ही जात का मानू? त्यापेक्षा मी दुसऱ्या जातीत जाईन अथवा माझी स्वतःची जात बनवेन, असं बऱ्याच लोकांच्या मनात येतं. जिकडे समान कायदा, समान वागणूक मिळणार नाही तिकडे हेच होणार. आपल्यापेक्षा कमी क्षमता असलेल्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं, बढती दिली जाते आणि आपण इतकी मेहनत करू आहे त्याच पदावरच राहतो. ही भावना माणसाला काम करू देत नाही. मग त्यामधला जोम, उत्साह कमी होऊन जातो आणि फक्त सांगितलेलं काम केलं जातं. त्यामध्ये नाविन्य असं काही राहत नसल्यामुळे त्यामधून संतोष मिळत नाही. पर्यायाने आपल्या धर्मावर, देवावर अविश्वास दाखवला जातो. ही दुःखाची बाब आहे. लोक म्हणतात, काय आहे तुमच्या धर्मात? एकमेकांबरोबर लढा, युद्ध करा, कापाकापी करा, जातीभेद करून माणसाला माणसापासून वेगळं करा, एकमेकांबद्दल द्वेष निर्माण करा. हेच तर शिकवलं आहे तुमच्या रामायण आणि महाभारतामध्ये. तुमच्या धर्मात स्त्रियांना न्याय मिळत नाही, क्षमा म्हणजे काय हे तुम्हाला माहीतच नाही. असं ऐकल्यावर आपल्यालाच आपली लाज वाटते.
मग नक्की सत्य काय आहे?
ऋषींनी सखोल विचार करून वर्ण तयार केले आहेत. त्यानुसार आपण आपलं कर्म केलं तर त्याचा ताण आपल्याला जाणवणार नाही आणि ध्यान करताना दुसरं काही मनात येणार नाही. मनात विचारांचं जाळं असेल तर ध्यानामध्ये अडचण येते. तासाभरामध्ये दोन तीन मिनटंच मन एकाग्र होतं, बाकीचा वेळ नको ते विचार काढण्यातच जातो. सगळेच वर्ण पवित्र आहेत म्हणून ब्राह्मणाचा वर्ण उच्च आणि बाकीचे नीच असं नसतं. देवाचे कार्य करणारे म्हणून त्यांना मान दिला जातो. शूद्र म्हणजे टाकाऊ अशी चुकीची संकल्पना समाजात रूढ झाली आहे. शूद्र म्हणजे खालच्या वर्णाचा असं नाही आहे. तो वर्ण देखील तितकाच महत्त्वाचा आणि पवित्र आहे जितका ब्राह्मण वर्ण आहे. आपण बघायची दृष्टी बदलली पाहिजे, बस. आपण जे कार्य करतो ती झाली प्रवृत्ती आणि ते कार्य करून त्याचा त्याग करतो ती निवृत्ती. जी बुद्धी यामधील फरक जाणते ती सात्विक बुद्धी. तसंच कर्तव्य आणि अकर्तव्य, भय आणि अभय, बंधन आणि मुक्ती, धर्म आणि अधर्म ह्यातला फरक जाणणं म्हणजेच सात्विक बुद्धी होय. धृती म्हणजे ज्ञान आणि कृती याचा संयोग झाल्यावर आपलं कार्य संपन्न होतं आणि आपली निर्णय क्षमता वाढते. लाकडापासून मेज बनवणाऱ्याकडे सर्व साधनसामुग्री असेल, पण ते कसं बनवायचं ह्याचंच ज्ञान नसेल तर तो ते बनवू शकणार नाही. लहानपणापासून आपण आपले पालक काय करतात ते बघतो आणि तेच शिकतो. पण त्याचबरोबर आपण इतर वर्णांचा देखील अभ्यास करायला हवा. म्हणून पूर्वीच्या काळी सर्व शिष्य गुरूंकडे सात ते आठ वर्षापर्यंत सोपवले जायचे. त्या कालावधीत त्यांना सर्व वर्णांचं ज्ञान दिलं जायचं. मग तो शिष्य ठरवत असे की आपण कोणता वर्ण निवडायचा. सध्याच्या काळात आपण परदेशी संस्कृतीचं अवलंबन करतो आहोत आणि आपण त्यांच्याच शिक्षण पद्धतीचं अनुकरण करतो आहोत. त्यामुळे मुलांना स्वतःच्या स्वभावानुसार कर्म निवडणं कठीण जातं. मग जे आपले आई वडील करतात तेच पुढे चालू ठेवलं जातं, कारण ते नवीन काही सुरू करण्यापेक्षा सोपं असतं आणि त्यांना उचित मार्गदर्शन दिलं जातं. त्यात काही चुकीचं आहे असं माझं म्हणणं नाही, पण आपली धृती नीट समजून घ्यावी. आपण कोणतं कार्य चांगलं करू शकतो ह्याचा अभ्यास हवा. आपण आपल्या धृतीने मनावर, इंद्रियांवर आणि प्राणावर नियंत्रण ठेवू शकतो. यालाच सात्विक धृती असं म्हणतात. अशी धृती असेल तर आपली आध्यात्मिक प्रगती होऊन आपण आत्मसाक्षात्कारापर्यंत पोचू शकतो. ज्या धृतीमध्ये माणूस फळाच्या अपेक्षेसाठी आसक्त होतो ती राजस धृती. अवांतर झोप, आळस, दुसऱ्यांची फसवणूक, दुःख आणि भीती ही तामसिक धृतीची लक्षणं आहेत. महाभारतातील धृतराष्ट्र, दुर्योधन ही तामसिक धृतीची उदाहरणं आहेत, तर पांडव हे सात्विक धृतीचे होते. म्हणून जेव्हा भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला आणि दुर्योधनाला सांगितले की तुम्हाला मी आणि माझी सेना यामध्ये कोणीतरी एकाला निवडायचं आहे, तेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला निवडलं, कारण त्याला धर्म आणि अधर्म तसंच मुक्ती आणि बंधन यामधील फरक माहीत होता. तिकडे दुर्योधन मोठी सेना मिळाली म्हणून सुखावला होता, तो त्याच्या तामसिक धृतीमुळेच. गुणांनुसार सुखाची कल्पना बदलत जाते. ज्या कामामध्ये सुरुवातीला बरेच कष्ट सोसावे लागतात आणि मग तेच काम नंतर अमृताप्रमाणे मधुर लागतं, त्यातून मिळणारं सुख सात्विक सुख असतं. जसं की विद्यार्थी अवस्थेत आपण अनेक वर्ष मेहनत घेऊन अभ्यास करतो आणि शेवटी यश मिळाल्यावर जीवन सुखी आणि आनंदी वाटू लागतं. हे सुख निरंतर पुरतं.
विषय उपभोगापासून मिळणारं सुख हे राजस सुख, कारण ते प्रथम आनंददायी वाटतं, पण नंतर त्याचं दुःखात रूपांतर होतं. श्रीमंतीमुळे प्राप्त सुखाचं आयुष्य जगायला मिळालं तर छान वाटतं, पण परिस्थिती बदलल्यावर जीवन कष्टदायक होतं. ए सीमध्ये झोपायची सवय झाल्यावर ए सी नसेल तर झोपच येत नाही. गाडीमध्ये फिरायची सवय झाली तर बसमध्ये त्रास वाटतो. आपल्या शरीराला आणि मनाला जितका आराम द्याल तितकं ते जास्त सुस्तावतं. म्हणून भौतिक गोष्टींमध्ये जीव न गुंतवलेलाच बरा. जे सुख सुरुवातीपासून शेवटपर्यंत अंतःकरणाला मोहात पाडतं आणि जे निद्रा, आळस व चुकीच्या कामामुळे होतं ते तामस सुख समजलं जातं. सकाळी उठताना आपण पाच मिनिटं झोपू असा विचार मनात येतो आणि अर्धा तास निघून जातो. रविवारी आपण अकरा वाजेपर्यंत झोपतो, ज्याची शरीराला खरंच गरज नसते. या झोपेच्या मोहाला आपण बळी पडतो. दुसऱ्यांचा छळ करून सुख मिळतं. अशा तामस सुखाचा प्रारंभ आणि शेवट दोन्ही दुःखामध्येच होतं. फक्त आपण मोहात असतो म्हणून ते आपल्याला सुख वाटतं. अंमली पदार्थ, दारू ही व्यसनं सुरुवातीपासून दुःखच देतात, पण आपण त्यात सुख मानतो, कारण आपल्याला सत्य परिस्थितीचा काही वेळेपुरता विसर पडतो. कदाचित त्या सत्य परिस्थितीला स्वीकारायची आपली तयारी नसते. अशा सुखांपासून स्वतःच्या मनाला आवरायला हवं, अन्यथा ते भ्रमिष्ट होईल.
हो, तुमचे म्हणणे आम्हाला पटते, पण आजकालच्या पार्ट्यांमध्ये ड्रिंक्स, नॉनव्हेज नसेल तर त्याला काही अर्थच उरत नाही. मोठमोठे दिग्गज अशा पार्ट्यांमध्ये असतात. सगळे म्हणतात कधी कधी चालतं. आपल्याला ते चुकीचे वाटते, पण दुसऱ्यांचे मन राखायला काही चुकीची पावले उचलली जातात.
म्हणजे आपण त्या मोहाला बळी पडतो हे चुकीचं आहे आणि ते शेवटपर्यंत चुकीचंच असणार. जे लोक तुम्हाला असं वागण्यास जबरदस्ती करतात ते तुमचे हितचिंतक नसतात. आणि आपण दुसऱ्यांनी सांगितलं म्हणून असे वागत नाही तर आपल्याला त्या गोष्टींचं आकर्षण होतं, मनावरचा ताबा सुटतो आणि म्हणून आपण ते करतो. त्यामुळे स्वतः केलेल्या चुकीच्या वर्तणुकीचं खापर दुसऱ्यांवर फोडण्यात काही अर्थ नाही.
मेघाने कडक शब्दात मला जवळजवळ ठणकावलेच. मी काही बोललो नाही. थोडा वेळ शांतता होती. साहिलने त्या शांततेत शंख फुंकला आणि म्हणाला.
अरे काकूंना मस्त कडक चहा करायला सांग ना.
मी स्वयंपाकघरात गेलो आणि आईला सांगितले.
मी परत खोलीत आलो तेव्हा साहिल मेघाला सांगत होता.
जेव्हा मी हॉस्टेलला होतो तेव्हा मला मित्र विचारायचे, तू काहीच घेत नाहीस? मी नाही म्हटल्यावर ते म्हणायचे, मग जगतोस कशाला? बऱ्याच वेळेस आपण मद्यपान करत नाही म्हणून आपल्याला बोलावलंच जात नाही. मित्रांना भेटायला जावंसं वाटतं, मन मोकळं करावंसं वाटतं, पण भेट ही बहुतांशी अशाच ठिकाणी होते. त्यामुळे मोह हा होतोच. मी कारणं देत नाही आहे, पण मुलांना या सगळ्यांना सामोरं जावं लागतं. कधी कधी भ्याड समजलं जातं.
मला माहीत आहे, माझ्या वडिलांना, दादाला अशा ऑफर्स नेहमी येत असतात. तटस्थ राहून भूमिका पार पाडली तर ती उत्तम होते. बरेच कलाकार ड्रिंक्स घेत नाहीत आणि तरीही त्यांची ॲक्टिंग चांगली असते. माझा काही मित्रांना भेटण्यास आक्षेप नाही, पण स्वतःवरती नियंत्रण ठेवावं अशी इच्छा आहे. सगळ्याचीच सुरुवात लहान गोष्टीपासून होते. सुरुवातीला फक्त पार्टीमध्ये, मग कोणी बॅचलरचं गेट टुगेदर असतं, मग ऑफिसची पार्टी, मग प्रमोशन, कधी उदास झाल्यावर, असं करत करत त्याची सवय कधी लागते ते कळतच नाही. तेव्हा त्याची खोड सुरुवातीलाच मोडायला पाहिजे, तरच आपण सात्विक सुखाच्या शोधामध्ये असू. आपल्यातल्या गुणांच्या प्रभावानुसार आपल्याकडून कार्य घडतं. गणपती मंडळाचंच कार्य घेऊ. सात्विक बुद्धी असलेला माणूस गणपतीची आरास किती सुंदर होईल, डेकोरेशन कसं छान वाटेल, मूर्तीला धक्का लागणार नाही, अशा निष्काम भावनेने त्याचं योगदान देत असतो. राजस बुद्धीचे ह्या समाजकार्यातून सत्काराची अपेक्षा करत असतात. तामस बुद्धीचे कार्यकारी वर्गणीतून पैसे वाचवून पार्टी करायचा विचार करतात. सेवा तिन्ही प्रकारच्या बुद्धीचे लोक करतात, पण प्रत्येकाची सेवा करण्यामागची धृती वेगळी असते. सर्वांविषयी समत्वाची भावना, निष्काम कर्म, देवावर अतूट श्रद्धा आणि भक्ती, ध्यान करून स्वतःमध्ये सुधारणा करण्याची प्रबळ इच्छा, ह्या सवयींमुळे आपल्याला समाधान मिळतं आणि परमेश्वराच्या निकट जाऊन एकरूप होऊ शकतो, असं गीता सांगते. याला सच्चित आनंद अवस्था प्राप्त करणे असं म्हणतात. सवयी लावायच्याच आहेत तर चांगल्या सवयी लावूया ना.